हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. आज आहे रविवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि माझं सगळं आवरले, डब्बा वगैरे दिलाय मी, त्यांनी गेलेत. आता वाजलेत 9 आणि आज रविवार असल्यामुळं गौरी थोडंसं लेटनंच उठले, कारण आणि तिला तिची आंघोळ बाकी आहे, तिच्यासाठी मी तर पाणी पण ठेवले तापायला. आणि आज रविवार असल्यामुळं मग सुट्टीचा दिवस, मग तिचं मी हेअर वॉश करत असते आजच्या दिवशी. कारण तरी तर गौरीचं पाणी तापते आणि मिस्टर गेल्यानंतर मी किचन वगैरे सगळं आवरून ठेवलं होतं, कारण त्यांना सकाळी मी स्वयंपाक दिला होता, डब्बा वगैरे. तर किचन ओटा घाण झाला होता, तोच मी स्वच्छ वगैरे केलाय. आणि मला इथं भांडी वगैरे घासलेली आहेत, ती सुद्धा लावायची आहे आणि छान अशी सुकल्यात आता भांडी. तर तिचं छान असं पाणी तापतंय ना, तोपर्यंत मी चहासुद्धा ठेवते इकडं, आंघोळ घालते आणि तुम्हाला नंतर भेटते मग. ब्रश वगैरे करायला दिला आणि ती विचारत होती की आई, मी कॅमेऱ्यासमोरच ब्रश करू का? तर मी म्हटलं हो कर, काय त्याला प्रॉब्लेम नाही आहे. तर तिला काय माहिती काय वाटलं, लाजल्यासारखं झाली आणि ती गेली बाथरूममध्ये. तर तिचं दात घासच तर ना तोपर्यंत मी भांडी लावून घेते, कारण आम्ही तिघंच आहे, पण एवढी भांडी कशी आणि काय पडतात काय समजतच नाही. एवढी जाळी भरून भांडी पडतात आणि भांडी घासून आणि ती भांडी लावून किचन ओटा साफ करून वैताग आलाय नुसता, खरंच लय भांडी पडतात बाई. तोपर्यंत चहा उकळला होता, चहामध्ये दूध टाकलं आणि मस्त असा चहा. तर गौरीच्या सुद्धा दात घासून झाले होते. ती मी चहा घ्यायला लागली म्हटल्यावर तिला पण चहा घ्यायची इच्छा झाली, मग तिला पण मी चहा दूध दिलं, मी चहा घेतला. तिचं आंघोळ वगैरे घातली, तिचं डोकं वगैरे धुवायचं होतं आज, ते डोकं धुतलं आणि तिला मी छान असं डोकं पुसून देत होते, कारण थंडीचे दिवस चालू आहेत आणि सर्दी व्हायची पण भीती. आणि मग तिचं आवरून दिलं. मग हे आता बाकीची कामाची सगळी तयारी सुरू माझी. तर बेड वगैरे आवरायला घेतला, तर रात्री ती अभ्यास करत बेडवरती बसली होती. तिचं मग सगळं बुक्स वगैरे तिथंच पडले होते, मग ते पण आवरले मी सर्व. आणि तिला काय आज सुट्टी होती रविवारची, म्हणून ती काय आज तिच्या बॅगला किंवा बुक्सला अजिबात हात लावणारच नव्हती ती. असो, तर तिचा एकच दिवस असतो तिला सुट्टीचा. मग मी पण काय जास्ती जबरदस्ती नाही करत की अभ्यास कर अभ्यास कर म्हणून, तिच्या मनाने आणि ती न सांगता अभ्यास करते असं. आज रविवार आणि 1 तारीख होती आणि आज अमावस्यासुद्धा होती. खरं तर काल शनिवारपासून लागली आहे अमावस्या, पण मग शनिवारचे नाही मी साफसफाई केली. आज रविवार पण होता, गौरीला पण शाळेला सुट्टी, मग माझ्या मागं जास्त काही धावपळ नसती, म्हणून मी आज मला सर्व व्यवस्थित सगळी साफसफाई करता येईल म्हणून मी आजचा दिवस निवडला रविवारचा. शनिवारी केलेली चांगले असती साफसफाई आणि मेन म्हणजे अमावस्यासुद्धा होती. पण असो ठीक आहे, मी जाळे वगैरे सर्व काढून घेतल्या, बेडशीट बदललं, छान असं झटकून वगैरे पडकून घेतलं, बाहेरचा आपलं उंबरातला सगळं झाडून घेतलं, मेन डोअरच्या तिथल्या पण जाळ्या वगैरे काय थोड्या असतील ते छोट्या छोट्या लागतात ते काढून सर्व स्वच्छ करून घेतलं. नंतर फरशी पुसायला घेतली. फरशीच्या पुसण्याच्या पाण्यामध्ये खडा मीठ, थोडीशी हळद, गोमूत्र, लिंबू आणि हे लिक्विड मी वापरते फिनाईलचं. त्याचा सुगंध ना दिवसभर घरात राहतो, खूप छान वास येतो त्याचा, म्हणून मी तेच वापरते. आणि छान असं मिक्स करून कपाट आणि मेन दरवाजा छान असं पुसून घेतलं, मशीन पुसून घेतली. माझ्याकडे जास्त काही फर्निचर वगैरे नाही बरं का पुसायला, आणि तेवढं जेवढं आहे तेवढंच मी स्वच्छ करून घेतलं, छान असं घर वगैरे पुसून घेतलं. आणि आपण रोजची छोटी छोटी असते ती ही कामं करतच असतो, पण अमावस्या दिवशी ना ही कामं केली ना असं म्हणतात चांगली असतात, घरातली निगेटिव्हिटी दूर होते आणि घरात खरंच पॉझिटिव्ह वाटतं, घरामध्ये एकदम स्वच्छ. हे बघा ना, आता घर वगैरे सगळं स्वच्छ आवरलं होतं, तर घरात खरंच खूप छान वाटत होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं. नंतर आज अमावस्या होती म्हणून मी ना उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं, रांगोळी काढली छान अशी आणि फुलं वाहून छान पूजा करून घेतली. नंतर मी देवपूजा केली आणि मंदिरसुद्धा मी आज सगळं स्वच्छ काढून पुसून घेतलं होतं. ते काय मी शूट नाही केलं कारण स्टोरेज प्रॉब्लेम खूप येत होता. केलं मग देवघर वगैरे सगळं स्वच्छ करून छान अशी देवपूजा करून घेतली आणि नंतर मी कपडे भिजू घातली, मग म्हणजे बाकीची कामं होईपर्यंत कपडे पण छान भिजतील म्हणून, आणि छान अशी कपडे पण भिजू घातली. आणि नंतर घेतला मी नाश्ता करायला. रात्रीचाच भात होता थोडासा, तोच मी गरम करून एक कुकरला शिट्टी करून घेतली आणि तिला मी चारत होते. ती नको म्हणत होती तरी मी तिला जबरदस्ती चारत होते. तिनं बी खाल्लं आणि मी सुद्धा थोडंसं खाऊन घेतलं. हॅलो, तर व्हिडिओ सुरू झाल्यापासून मी तुम्हाला भेटलेच नाही, कामच करत राहिले आणि माझं सगळं काम आवरून झाले आणि मी नाश्ता पण केला आता. आणि दुपारच्या जेवणामध्ये मला बनवायचं होतं काहीतरी असं मस्त असं चटपटीत खायची इच्छा होती, पण चटपटीत खायला काय बाहेर जायला वेळ नाही आहे. तर म्हणलं की ज्वारीची भाकरी आणि मिरचीचा ठेचा बनवूया. तर आता मी <clears throat> भाकरी करून घेतले आणि आता मिरचीचा ठेचा बनवते. तर चला, माझ्या आईची रेसिपी आहे ही. तर माझ्या आई जसं बनवते ना मिरचीचा ठेचा, तो मला खूप आवडतो, तर मी आज तशाच पद्धतीने बनवणार आहे. तर चला मी तुमच्यासोबत पण ते शेअर करते. भाकरी केलेला तवा आहे, आणि त्याच्यातच मी करणार आहे आज. मिरच्या घेतल्यात, ह्या जराशा कमी तिखट आहेत, गावाकडनं आईनंच दिलते मला ह्या. आणि ह्या अशा मी बारीक बारीक तुकडं करून घेतलेत, कारण आपल्याला परत मिक्सरला ग्राइंड नाही करायचं आहे, हातानेच बारीक करायचं आहे. तर मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या पहिलं.
तर मिरची छान अशी भाजून घ्यायची, नंतर थोडंसं तेल टाकायचं आणि गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर सर्व घरात ठसका पसरतो. मी तेल टाकल्यानंतर मिरची चांगली परतून घ्यायची, त्याच्यामध्ये थोडासा लसूण आणि एक बारीक साईजचं टोमॅटो घेतलं होतं आणि ते टोमॅटो पण बारीक कट करून टाकून घ्यायचं, मस्त असं भाजून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये ना कोण कोण शेंगदाणे पण टाकतात, पण मला शेंगदाणे नाही आवडत म्हणून मी टाकले नाही, तुम्ही टाकू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर, आणि कोथिंबीर टाकलेली इथं मीच झाली आहे, तुम्ही ते व्हिडिओ नाही आला. तर छान असं भाजून घेतल्यानंतर एक खाली फडकं घ्यायचं, त्याच्यावरती तवा ठेवायचा, थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं आणि छान असं ग्लासानं किंवा तांब्याने ते हे बारीक असं गस करू शकता. माझ्याकडे ते उकळीतलं कांडायचं होतं, मी त्यानंच केलं आहे आणि खूप छान एकदम मस्त झाला होता ठेचा. मस्त असं ज्वारीची भाकरी घ्यायची किंवा बाजरीची भाकरी घ्यायची, त्याच्यावरती ठेचा घ्यायचा, थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त खायचं, एक नंबर लागतो. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत हा खूप भारी लागला मला, मी ज्वारीच्या भाकरीसोबतच खाल्ला.
तर असा होता आजचा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि श्री स्वामी समर्थ.